राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमान अपघाताची चौकशी आता केंद्रीय संस्थेकडून होणार आहे. विमान अपघात तपास ब्युरो या संस्थेने अपघाताची चौकशी सुरू केली असून त्याचा अहवाल आल्यानंतर तो राज्य सरकारलाही पाठवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या अपघाताची चौकशी करावी असे पत्र केंद्रीय उड्डाण मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांना लिहिलं होतं. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्र्यांनी सांगितलं की विमान अपघात तपास ब्युरो यांनी तपास सुरू केला आहे. विमानातील ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आला आहे. विमान अपघात आणि घटना नियमांनुसार तपास सुरू केला आहे. तो पारदर्शी आणि कालबद्ध पद्धतीने होईल. या अपघातातील सर्व टेक्निकल रेकॉर्ड्स, ऑपरेशनल तपशील, घटनास्थळावरील तथ्य याचा तपास केला जातोय. भविष्यात अशा घटना होऊ नयेत या आपल्या विनंतीची मंत्रालयाने दखल घेतली असून चौकशी अहवाल येताच त्या दृष्टीने उपाययोजना करण्यात येतील. या चौकशीत महाराष्ट्र सरकारचेही सहकार्य आम्हाला मौल्यवान असेल. स्थानिक प्रशासनाची सुद्धा यात मदत लागेल. हा संपूर्ण चौकशी अहवाल राज्य सरकारलाही आम्ही देऊ. मुख्यमंत्र्यांनी अशी मागणी केली आहे की अजित पवार यांच्यासारख्या अतिशय वरिष्ठ नेत्याचा विमान अपघातात मृत्यू झाला. त्यांच्यासह आणखी चार जणांना यात प्राण गमवावे लागले. हा अपघात नेमकं कशामुळे झाला याच्या कारणांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली होती. तसेच भविष्यात असे अपघात घडणार नाहीत या दृष्टीने तातडीने पावले उचलण्यात यावी अशीही या पत्रातून मागणी केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांवर बारामतीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण राज्य दुःखात बुडालंय. लाखो चाहते, समर्थक, सर्वपक्षीय नेते यांच्या उपस्थितीत अजित पवारांवर बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या मैदानात अंत्यसंस्कार करण्यात आले. अजित पवारांच्या अकाली निधनामुळे राज्याच्या सर्वच स्तरात दुःखाची लाट उसळली आहे. विद्याप्रतिष्ठानमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह सर्व पक्षांतील ज्येष्ठ नेते मंडळी उपस्थित होती. अजितदादा अमर रहेच्या घोषणांमध्ये दादांना पार्थ पवार आणि जय पवार यांनी साश्रुनयनांनी अंत्यसंस्कार केले. दादांच्या जाण्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याचं दिसतंय. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.